सुटला विठ्ठल केसरी कातरगडावकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा सुटला आणि आठ गाड्यांच्या मध्ये लढत चालू झाली.
दुखत राहत काही बी.
सुंदर गाड्या धावतायत, सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर लढत चालू आहे. कुणाच्या नशिबी पहिल्या क्रमांकाचा मान आहे?
कोणाचा पाय दुखत
कोण सेमीला पात्र? अतिशय सुंदर आणि कोण झाला पहिल्या क्रमांकाचा मानकरी? डोळ्याचं पारणं फिटलं, हजारो प्रेक्षकांच्या नजरा लागल्या होत्या फायनलला. कुणाच्या नशिबी प्रथम क्रमांकाचा विठ्ठल केसरी किताबाचा मान.
अरे मौसम काय मौसम इम्रान हाशमी वाला है,
नाही ना.
फायनलचे अठ्ठावीस सांगितले पस्तीस मधून.
जिंदगी सलमान खान सारखी काय. दारू पहिले पितो दारू नाही.
नाही, दारू पेले हो,
अजून
हा एकदाच रिप्ले घ्या,
दारू पेले डायरेक्ट वर जाईल मग मी. वर जाईल,
अजून असं थोडी बरं.
स्क्रीनवर एकदाच रिप्ले घ्या.
वर जायला राहील डायरेक्ट मग.
अरे तुझ्याकडे चारशे आहे ना, शंभर रुपये क्वार्टर घेऊन यायचं, अर्धे
आहा, कसा पळतोय पहिलवान.
नाही हो, नाही नाही.
आत प्यायचे, अर्धे
आहा.
अर्धी नाही, एवढा टकेला पॅक प्यायचा,
मग दोन गोडी लावायची तिथे जाऊन.
हा एक मारुती गोड लागते मला.
एवढा टकेला पॅक प्यायचा.
जो पाजल ना त्याची करतो.
आ.
काहीच करणार नाही बाबा. हा फक्त डोळा असं
आलाय पडेल राहील अरे वा गोळाला.
हा काहीच करणार नाही, हा फक्त असं पाहिजे
अहो, काही पाहणार नाही, डायरेक्ट वर जाईल जायला राहील निघून मी.
वर कस काय जाशील?
वर जायला राहील डायरेक्ट दवाखान्यात पण नाही, ते राहणार नाही.
कसं काय कसं काय कसं काय वर जाशील?
सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं.
ए, अ म्हातारे, किती बायका आहेत?
हा?
का म्हातारे
पाचशे प्लस बैलगाडी मालकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला.
अरे फोन त्याच्या
चला.
अठ्ठावन्न गट पळाले, आठ सेमी आणि आता
बाजूला राहिला.
फोन इकडं वाकला.
फायनलचा फेरा.
थांब थांब थांब.
एक काम करते, पिशवी पिशवी पिशवी
सुंदर असा आजच्या मैदानामध्ये झेंडा पंच म्हणून काम पाहिलं
हॅलो, मोबाईल लावून त्यांना प्लास्टिकच्या पिशवीमध्ये
आज सुट्टी होती ना.
ते प्रसिद्ध झेंडा पंच आमचे मार्गदर्शक
हे इकडे बाय.
हा चालेल.
राजेंद्र दानवडे बापू कोरेगावकर आणि आनंदराव बुवा जगदाळे पेडगावकर.
बोलली ना बोलली बोलली यांच्या
हॅलो
एवढंच
भावा भावाचा जोडा झेंडा पंच म्हणून खाली होता.
हॅलो.
सुंदर असं झेंडा पंच म्हणून काम पाहिलं आजच्या मैदानामध्ये.
लागेल.
आज
डोक्यात
अरे दुसरी घे ना डोक्यात घालायला.
सकाळपासून कंटिन्यू चालू आहे.
ए डोक्यात घाल, घे ना मोठी एक.
हा
बुधवारी लय खतरनाक पाऊस पडणार आहे म्हणे, सकाळपासून रात्रपासून तर कंटिन्यू.
कंपनीत आहे ना.
सुट्टी देऊन टाकायला पाहिजे एवढा आठवडा.
बुधवारी ते बाबा
नाही, माझा नंबर आहे हा. कांचनचा नंबर पाठवतो तुम्हाला मी.
असंच मध्ये पडत नाही तेव्हा पडत तेव्हा पडत नाही.
हे असं झालं जाऊन गेलं मग आपल्या होईल सगळं.
काय पाहून नको झालं बरं का.
हे
माझ्याकडे तिकडे घेऊन येतो.
नाही.
नको, रात्रीच लागत काय करते
नाही हो,
पाचशे रुपयाचं ते म्हणे.
रात्रीच लागत ऐकायला.
हजार रुपये घेऊन जाय पण जाणार
रात्री पिक्चर बघायला लागतं ना, ते इंग्लिश पिक्चर बघायला.
हो,
आवाज बाहेर जातो.
हॅलो.
जाम
हा.
ए एवढं पिशवी घातलं ते आकाची आग पडून जाईल.
इंग्लिश पिक्चर पाहून डायरेक्ट.
एक पडलं तर काय नाही, सगळे तो सगळं पडून जाईल. पाकिट पडेल, मोबाईल पडेल.
अरे याच्या खिशात बसेल का आता एवढं?
काही येड्यावानी करतो. पुरा हँग आहे बापू, पुरा हँग आहे.
एक काम कर, अरे घाल चड्डीत, चड्डीत घाल ना ते, पडणार नाही ते
काय म्हणजे मला आता ना लागेल माहिती आहे का?
अरे इकडे घाल डायरेक्ट असं.
चड्डीत.
ते
चालता चालता जाईल
पाकिट काढ, पाकिट घाल खिशात.
इकडे काय आणलंय?
पैसे असतील होते पण.
नाही नाही, ते ते बाहेर पैसे ते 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 बाहेर
हे बॉक्स काय आणलं इकडे मागच्या?
अरे ए ए भाऊ रे, ते पाकिट राहू दे
कोपऱ्यात ते चारशे पुरा
बाहेर सिक्युरिटी ठेवली त्याने डायरेक्ट मध्ये घालून
ना मागच्या खिशात, ते नाही वल्ल होत, वल्ल नाही
पुरा पुरातून तरी
ठेवली.
होणार पाकिट.
भिजून का भाऊ, आता बुडून काढला पुरातून तरी ते पैसे वल्ले होणार.
अरे दुसरी पिशवी घे, पॉकेट टाक दुसऱ्या खिशाला, सेपरेट सेपरेट ठेव ना. रस्ता.